नाही त्या.
अहो, हे तुम्ही 10 वेळेस म्हणला, 500 रुपयाची नोट दिली की लगे काढून देता तुम्ही.
नाही त्या. मग काय पण कुणी अवघड तसं काय पण बोलू नका.
500 रुपयाची, 500 रुपयाची नोट अहो माझ्याकडून घेतले तुम्ही, काय सांगायला?
तुम्ही स्वतः फोर्स करून माझ्याकडून नक्कल बनवून द्या म्हणला.
हा, फोर्स करून घेतलाय 2025 24 ला, 24 ला
तुम्ही तुम्ही माझ्यावर फोर्स केली ना बनवून द्या म्हणून.
सांगायला काय तर.
थांबा, मी काय म्हणालोय, तुम्ही कोण आहे?
हा. मी शिपाई.
हा, एक मिनिट, नक्कल कशी काय दिली?
मग तुमचा काय संबंध आहे?
नक्कल कशी काय दिली यांनी?
त्यांना सांगू की.
नक्कल कशी काय दिली यांनी? शिपायाला अधिकार आहेत का?
राजाचा कारभार त्याला सगळे ते
अधिकार आहे का शिपायाला देणं?
आमचं आंदोलन दुसऱ्याचं काय लावलं ही?
हे बाकीचं ऐका पाटील.
तुम्ही कच्चं सोडा त्यांना.
आम्हाला तुमचं आंदोलन आहे त्या बाजूला.
अहो, त्याच्या आजूबाजूला तर प्रॉपर्टी असते ना.
मग काय आहे त्या?
31 31. हा, दाखवा ना मग मला कुठं आहे ही सीट नंबर 32 तुम्ही मला दिलेली आहे.
अवस्थाच झाली अशी तर काय करायचं? मग काय, मग काय आहे?
ही 32
किती नंबर आहे?
तुमचा नंबर सांगाय.
ही तुम्ही मला दिली. 2 मिनिट साहेब, ह्यांनी एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट.
तुम्ही विचारताय.
सीट नंबर ऐका 2 मिनिट साहेब. ही सीट नाही, सीट चांगल्या अवस्थेमध्ये आहे. ह्यांनी चुकीचं दाखवायले ते.
साहेब, ते मूळ प्रत म्हणायला त्याच्यावर प्रॉपर्टी बसवली.
काय ठीक आहे, हा, मूळ प्रत दाखवा मूळ.
हो दादा, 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 ऐका.
मूळ आणू का?
ठीक आहे, ठीक आहे, पडताय.
मूळवर प्रॉपर्टी बसवलेली नसते.
सीट नंबर 32 ही आहे, तर याच्यावरनं तुम्ही दिले.
ती 54, ती 54 जागा दाखवा.
हो, ऐका की दिला चालतंय का?
ती 54 जागा कुठं आहे आम्हाला दाखवा.
ए,
म्हणून तर तुमच्या नकलेवरून नक्कल दिलेली आहे.
का नकलीवर नक्कल कोणी दिली?
मग
सर,
कुणी दिली?
एकही नक्कल जात नाही, एकही नक्कल जात नाही, एकही जात नाही.
कुणी दिली नक्कल? कुणी दिली? तुम्हीच दिली ना नक्कल? कुणी दिली? तुम्हीच दिली.
तुमची कामं बघा म्हणून तुम्ही
ह्याच्यावर नकलीवर नक्कल दिली मला दाखवा. ह्याच्यावर तुम्ही दिले ना?
दाखवा, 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 दाखवा.
एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. नकलीवर नक्कल दिली ना?
ती दाखवा, ती कोणत्या तारखेच्या ती पण दाखवा.
हा, ती तीच दाखवतो तुम्हाला. नकलीवर नक्कल दिली ना तुम्ही?
दाखवा, दाखवा.
हा, हे बघा, नकलीवर नक्कल वर लिहिले का तुम्ही?
अहो, काही तयार करणार सही कुणाच्या आहे ती बघा.
हा, कुणाच्या आहेत तुम्ही?
मी तर तयार केलेलं नाही.
अहो तुम्ही आणि मानेनं माझ्या देखील डुप्लिकेट सही मारली.
अहो, ती माझी सही नाही आहे.
त्या यादव मॅडमची तुम्ही सही मारली. कशाला सांगायला उगा?
नाही, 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 नाही.
हो ऐका, त्याने मारली त्याच्यावर कारवाई करा.
ह्यानी डुप्लिकेट ह्यानी सही मारली.
बोला की माने मॅडमला.
3154 प्रॉपर्टी कार्ड तयार झाली ना, मग मोजणीला अर्ज करा की.
झालंय की सर, न्याय प्रविष्ट प्रकरण आहे. ऐका 2 मिनिट. ह्यांनी स्वतः लिहून दिले 2022 ला की सदर सीट क्रमांक 32 वर जागा दिसून येत नाही.
लिहून दिले त्यांनी.
काय ऐका ऐका 2 मिनिट. त्यानंतर ह्यांनी दिली 2023 ला. फेर कमी झाला, फेर कमी झाला, PR card पोलिसांच्या ताब्यात गेलं, पोलीस केस झाली. त्याच्यानंतर ह्यांनी 2024 ला परत सीट दिली. आता मला सांगा, ऐका 2 मिनिट.
दाखवा, दाखवा, दाखवा. 24ची नक्कल दाखवा, 24ची नक्कल दाखवा.
हा, नक्कल 24 ची दाखवतो तुम्हाला.
PR card दिलं म्हणतो ना, दाखवा.
अहो ही नक्कल म्हणायला हो, तुम्हाला टोच कळतंय का? 2024 ची कुणाची आहे ती?
ही नक्कल दिली 2024 मार्च मध्ये.
हा, येड्यात.
दिलाय असं पण नाही की बाबा मी तुम्हाला 2 दिवसात माहिती मागालोय. मी तुम्हाला 2 अर्ज दिलेत. पहिल्या असतो 30 दिवस, 28 दिवसाचा आणि दुसरा असतो 45 दिवसाचा. ते दोन्ही दिवस कंप्लीट झालेत. असं पण नाही की मी तुम्हाला 2 दिवसात माहिती मागालोय.
तुम्ही आता आला साहेब, पण गैरहजेरीचं काय आहे? गैरहजर असले गैरहजर टाका ना, कशाला पगार उचलायची त्याची? आपल्या आता तुमचा दोष नाही जात, मला माहित आहे तुम्ही आता आलात, पण हे जे पहिले रूढी आहेत ना, हे चुकीचे व्हायले.
नाही नाही, ते मोडायचे सगळे. नाही नाही, ते मोडायचे सगळे आपल्याला.
आता तुम्हाला बी दोष द्या, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला म्हणू शकत नाही बाबा तुम्ही काल आला, पण हिथं जी पद्धत आहे ती ते लावा तुम्ही.
नाही नाही, ते बरोबर लावतो.
हा, त्याचे हाजरी गैरहजर नाही ना, ते गैरहजर टाका.
दिसेल तुम्हाला. नाही नाही, ते आहेच की.
काय करायचं आहे त्याचं काम जी आहे ते.
अहो सरजी, ऐका की, तुमच्या कर्मचारी 19-20 सगळ्या ऑफिसमध्ये चालतंय कामा, पण 19-20 नाही इथं.
आता तुम्ही मोफत हे
इथं फक्त 1% काम आहे आणि बाकी 90% आराम आहे ऑफिसला. तुम्ही आल्यापासून काय सुधारणा झाली असेल नसेल ते आम्हाला माहित नाही. केल्यानंतर सर आमचा विषय नाही तुमच्याकडे ऑफिसकडे.
कामच होत नाही. एक
आणि त्याच्यामुळे काय व्हायले, सगळ्या लोकांना त्रास
100 हेलपाट घालावं लागतं ऑफिसला.
हे
व्हायला, बाकी काय
100
काय आमच्या संघटनेत
नाही. एक
हेलपाट घालावं.
नाही, संघटनेत नाही ते माणसं.
लोकांचं काम व्हायला, बाकीचे ताप व्हायले.
100 हेलपाट घालावं लागते, 100.
पण 100 हेलपाट मग घालायचे कसे?
काम तर आलं की साहेब.
काम कसलं?
काम कसलं आहे सांगा ना.
काम कसलं नाही ना.
शेताच्या मोजणीसाठी.
अहो, शेताची मोजणी घरी बसून अर्ज करायचा आहे.
अहो, इथं येऊन येऊन हेलपाट घालवलं हे साहेब नाही.
इथं यायचंच नाही. अहो, इथं यायचंच नाही. साहेबांच्याकडे काही कामच नाही ना ते. पैसे तुम्ही ऑनलाईन भरायचे, मोजणी ऑनलाईन होते, सगळ्या गोष्टी ऑनलाईन. तुम्ही हेलपाटे कशासाठी घालताय मग?
संतोष पवार ही आता 18 वर्ष झाले हेलपाट घालते ती मोजणीमुळे. त्यांना 18 वर्ष झालं. ती भोळी बाबडी आहे ती, त्यांना जास्त समजत नसल्यामुळे 18 वर्ष झाली हेलपाट घालते. ती रडकुंडीला रडकुंडीला येऊन आता आलंय एक जण, अजून एक जण पाठीमागत नाही आले. आता तर शेतातली काम बघून हे असं ही इतकं त्रास देते ही साहेब.
हा. किती वेळेस येता तुम्ही तुळजापूरला?
आणि आम्ही तुळजापूरला मग सारखं 15 दिवसाला महिन्याला चक्रा कंटाळून गेली बघा, 18 वर्ष झाली.
हा.
त्यांची गावातल्या गावातच भांडणं मारामाऱ्या होते त्या, पण ही साहेब काय डोक्यात घेत नाही.
हा.
हा. साहेबापेक्षा शिपाई शहाणी आहे ती, म्हणून ती सांगते ती लोक.
हा.
हा.
हा. काय करते शिपाई?
एवढं तर शिपाई काय, साहेब इकडे गेला तिकडे गेला, हे असं आता या भाऊन सांगितलं तसं असं सांगते ती.
हा.
हा.
ताई, तुमचं काय काम होतं?
काय नाहीये, सदा आम्ही असं येत जात राहतो तर ते कामं होत नाहीत.
हा.
तर बोळेगाव गावाला गेले होते, शेतकरीचे कामं झाले नाही तर तिथं स्वतः जाऊन त्यांना सांगितलं आम्ही आमच्या संघटनेतर्फे सांगून गणेश भैयाच्या आदेशाखाली आम्ही इथं आंदोलन हे घेतलेलं आहे. तरी हे कामं होत नाही, ते कामं व्हावं गोरगरिबाचे, एवढंच सांगतो.